ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिरजेत राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्त्यांचा साखर पेढे वाटून जल्लोष. राष्ट्रवादी पक्षाने चिन्ह याबाबत निवडणूक आयोगाने काल दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालाने उपमुख्यमंत्री अजित पवार गटामध्ये नवचैतन्य निर्माण झाले. पक्षाने चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मिळाल्याने मिरजेत राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी अजित पवार यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता.
यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष जमीलभाई बागवान, राष्ट्रवादी युवा नेते आतहर नायकवडी, मिरज तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, महादेव दबडे, शिवाजी महाडिक, राजू शेख, तोहिद मुजावर, युवक प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे यांच्यासह ग्रामीण आणि मिरज शहरातील कार्यकर्ते उपस्थित होते. पूर्वी राष्ट्रवादीमध्ये तोंड बघून पद वाटप केली जात होती. झालेल्या चुकीची पुनरावृत्ती व्हायला नको यासाठी अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचे प्रवेश होत आहेत, असे बोलताना यावेळी जमील बागवान यांनी सांगितलं.
आदरणीय अजितदादा पवार यांनी माझ्यासारख्या एक अल्पसारख्या माणसाला, एक छोट्याशा व्यापारी भाजीपाल्याला एवढं मोठं पद दिलं, त्याबद्दल प्रथम मी आदरणीय अजितदादा पवार आणि सुनील सुनील तटकरे यांचा मी आभार मानतो. दुसरी गोष्ट, काल जे निकाल आला निवडणूक आयोगाकडनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजितदादा पवारकडे राहिलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो व धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळी दादा निर्णय घेतला सरकारमध्ये सामील व्हायचा, मीटिंग बोलवली, एका मीटिंगमध्ये पन्नास ते पंचेचाळीस आमदार अजितदादा पवार सामील झाले. त्याचं कारण का की दादा जे बोलत्यात ते करत्यात, जे शब्द देत्यात ते पूर्ण करत्यात. दादा सरकारमध्ये सामील व्हायच्या अगोदर ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम सांगली आणि मिरजमध्ये चालू होतं, मनमानी कारभार त्यांचं चालू होतं, कुणाला विश्वासात न घेता अनेकाला पदं द्यायचं, आपल्या जवळच्या माणसाला पदं द्यायचं, त्यामुळं दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराची महानगरपालिकेच्या इलेक्शन गेली, समोरच्या माणसाला बोलवायचं, त्या पद्धतीने आत्ता जे काम आमचं चालू आहे हे वरिष्ठेला सांगू इच्छितो की जे अजित पवारच्या नेतृत्वाला मान्य करून सगळे लोक इथं या लागल्यात, एक झुंबडच्या झुंबड प्रवेश करायला लागलाय, तर ज्या माणसांनी चुकी केल्यात तसं तुम्ही चुकी न करता, मिरजेला वेगळे न समजता, सगळ्या कार्यकर्त्याला लहान असून दे किंवा मोठा असून दे, त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पद द्यावं, त्यांची चर्चा करावं, आठवड्यात एक वेळा, पंधरा दिवसात एक वेळा सगळ्याची मिटिंग घ्यावं.
नाही तर त्यांची जे परिस्थिती होईल, मला भविष्यात पुढं असं वाटतं की आपल्याला असं होऊ नये. या पद्धतीनेच मिरजवाल्या लोकांना तुम्ही विश्वासात घ्या, त्यांच्याशी चर्चा करा, पदं देताना त्यांच्याशी चर्चा करा, पदं देताना त्यांची चर्चा करून कोण माणूस कसला आहे काय आहे त्यांची चर्चा करून मग द्या, एकशे दोघात त्यांची चर्चा करा.
माजी सरपंच, सध्या ग्रामीण मिरजचा तालुकाध्यक्ष. बरेच दिवस न्यायालयात लढाई चालू होती, घड्याळ चिन्ह मिळणार कोणाला, काँग्रेस पक्ष कोणाचा. आपण आता सध्या सर्वांना माहिती आहे आपण लोकशाहीमध्ये आहे, ज्याच्याकडे संख्या जास्त असेल त्याचा ज्याला चिन्ह मिळणार हे साहजिक होतं. तरी पण विरोधकांनी हा प्रश्न बराच अगदी मानाचा करून ठेवला होता. पण कालचा हा निर्णय आमच्या जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा निर्णय आहे आणि ह्या निर्णयाचा आम्ही सगळेजण आनंदाचा आनंदोत्सव साजरा करत आहोत. आता आम्ही मिरज शहर असेल, ग्रामीण असेल, सर्वांनी मिळून एकत्र आनंदोत्सव साजरा केला आहे. यापुढं आमच्या सर्वांची एकच इच्छा आहे की अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत हीच.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.